नमस्कार. आज एकोणतीस जुलै आज रोजी दिल्ली ह्या या ठिकाणी जंतर मंतर हे येथे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा आदरणीय अलकाजी लांबा यांनी न्यारी न्यायी आंदोलन आज घेतलेलं आहे आणि त्याच त्याचं त्यांच्या आदेशानुसार तसेच आमच्या आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय संध्याताई सव्वालाखेजी ह्यांच्या आदेशानुसार आम्हाला देखील जिल्हा लेवलला तसेच तालुका लेवलला न्यारी न्याय आंदोलन त्यांनी घ्यायला सांगि सांगितलेलं आहे. तर न्यारी न्याय आंदोलन म्हणजे नक्की काय, तर महिलांना आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत की त्या दोन महिन्याच्या अंतरावर येऊन ठेवलेल्या आहेत, तर महिलांना तेहतीस टक्के आरक्षण जो कायदा सम मंजूर झालेला आहे तो कायदा मंजूर झाला आहे तो लागू करावा. त्याच पद्धतीने O B C, S C आणि एस टी ह्या महिलांचा नक्की हक्क काय आहे राजकारणामध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना किती भाग किती टक्के भागीदारी देण्यात येणार आहे, तर अशा अनुषंगाने आणि त्याच पद्धतीने हे विधानसभेचं जे निवडणूक होऊ घातलेलं आहे त्यामध्ये हे जे दोन कायदे आहेत ते लागू करावेत आणि ते अंमलात आणावेत अशी आमची सरकारकडे विनंती आहे. आणि आपण म्हणतो की न्यारी न्याय यात्रा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये घे घेण्यात आली आणि काँग्रेस पक्षाला अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे मी म्हणेन की नवसंजीवनी प्राप्त झालेली आहे. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून प्र अतिशय माणसाला माणूस जोडण्याचं काम केलं आहे. आणि जे आपण म्हणतो की महात्मा गांधीजींचं ब्रीदवाक्य आहे स प्रेम, सत्य, अहिंसा ह्याच्या ह्या मार्गावरच राहुलजी गांधी हे देखील चालत आलेले आहेत. आणि आत्ताच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याचं देखील पाहिलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये तेरा अधिक एक अशा चौदा जागा खासदारकीच्या भेटलेल्या आहेत. म्हणजे काँग्रेस पक्ष हाच एक बलाढ्य पक्ष महाराष्ट्र देशामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये उभारू उभारी घेऊ पाहत आहे. आणि येणा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडीमार्फत आम्ही देखील परवा आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली इथं सातारा जिल्ह्यामध्ये मिटिंग झाली, तर ज्या आठ विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये आम्ही बाबांना एकच विनंती केली की महिलांना देखील महिला देखील खूप चांगल्या पद्धतीने काम करत करत आहेत, तर महिलांना देखील ह्या ठिकाणी संधी देण्यात यावी, कारण नारी शक्ती ही फार महान आहे आणि काँग्रेस पक्ष हा महिलांना सन्मानाची वागणूक देणारा पक्ष आहे. आणि ह्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना खूप अभिमान वाटतो की महिलांचं एक संघटन आणि प्रत्येक महिला म्हणजे प्रदेशच्या प्रतिनिधी असतील, आमच्या धनश्रीताई आहेत, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय रजनीताई पवार आहेत, त्याच पद्धतीने माझ्या अंडर ज्या महिला काम करत आहेत सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय म्हणजे गीतांजलीताई थोरात आहेत, त्या सिव्हिल इंजिनियर आहेत, त्याच पद्धतीने जे जिल्हा परिषद म्हणजे स सदस्य होऊन गेलेल्या आमच्या मानेताई आहेत. म्हणजे चांगल्या महिलांचं संघटन मी म्हणेन की सातारा जिल्ह्याच्या मार्फत आहे. प्रत्येक तालुका अध्यक्षपदी म्हणजे तुम्हाला सांगते प्रत्येक तालुका अध्यक्षपदी आम्ही महिला तालुकाध्यक्ष नेमलेले आहेत आणि काँग्रेस पक्षाचं काम आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवतो आहे. काँग्रेस पक्षाचा विचार, एक काँग्रेस पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे आणि ही विचारधारा जनमानसामध्ये आम्ही प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवतो आहे. आणि आमच्या नारी न्याय आंदोलनामार्फतच प्रत्येक महिलेच्या खात्यावरती एक महालक्ष्मी योजना की एक लाख रुपये जे आम्ही आश्वासन करतोय की एक लाख रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होतील, त्याच पद्धतीने आमचं सरकार आलं तर आठ हजार पाचशे रुपये महिलेला भेटतील. म्हणजे महिलांच्यासाठी एक महिला आपण म्हणतो की महागाई, बेकारी, महिलांचं सक्षमीकरण, सबलीकरण, महिलांच्यावर जेवढा फोकस करता येईल. आज आपण पाहतो की देशातली परिस्थिती काय आहे, म्हणजे मणिपूरसारखी घटना, नग्न महिलांची धिंड म्हणजे धिंड काढली जाते आणि सरकार मूग गिळून गप्प आहे. त्याच पद्धतीने मध्य प्रदेश या ठिकाणी जमिनीच्या वादातून दोन महिलांना जमिनीमध्ये गाडण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने जे खासदार आहेत प्रज्वल रेवन्ना, म्हणजे मला असं इतकं भयानक स्वरूपात त्यांनी महिलांवर जे अत्याचार केले, आज आवाज उठवायचा झाला तर महिला खरंच सुरक्षित आहेत का आपल्या देशामध्ये? मग आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी असतील, गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी असतील, मग मला सांगा ह्यांनी महिलांच्यासाठी जे कायदे कानून केलेत ते अंमलात आणलेत का? अन्यायाविरुद्ध जे वाचा फोडतात म्हणजे महिला आयोग काय झोपले का? मग असं ह्या पद्धतीने जर महिलांच्यावर जे अन्याय अत्याचार होत आहेत, आमच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय अलकाजी ला लांबा, त्याच पद्धतीने आमच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सवालाखेजी आणि प्रत्येक भारत देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी म्हणजे ज्या जेवढी राज्य आहेत त्या राज्यामध्ये महिलांचं एक संघटन काँग्रेसच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने होऊ घातलेलं आहे. आणि नारी शक्तीला मी सलाम करते. आणि ह्या ठिकाणी मी म्हणेन की जेव्हा जेव्हा महिला एक महिला शक्ती आपण पाहत आलो आहे की भारत देशाला एक संस्कृती आणि परंपरा आहे. लक्ष्मी ही पैशाची देवता आहे, सरस्वती विद्येची देवता आहे. मग ह्या ह्यांचा आपण घरामध्ये सन्मान करतो, मग नारी शक्तीचा का सन्मान होत नाही, तिच्याबद्दल का नाही चांगल्या पद्धतीने वागणूक दिली जात? तर सर्वच महिलांना मी सातारा जिल्ह्यात असेल किंवा देशातील सर्व महिलांना नारी शक्तीला नमन करते आणि ह्या ठिकाणी थांबते. बस का तुम्ही थांबा म्हणा.
तेहतीस टक्के महिलांना आरक्षण
लागू.
तुरंत लागू करा.
हां, जोरात जोरात.
तेहतीस टक्के महिला आरक्षण विरोधक तुरंत लागू विधेयक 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 तुरंत लागू करा.
विरोधक नाही, विधेयक विधेयक.
परत पहिल्यापासून एकदा, एक सेकंड. हो.
हां थांबा, हां मोठ्यांदा बोला, एकदम बोलूया. हां, तेहतीस टक्के महिलांना विधेयक
तेहतीस टक्के महिला विधेयक मंजूर करा.
मंजूर करा.
तेहतीस टक्के महिलांना पण निवडणुकीचे निवडणूक लढवण्यासाठी आरक्षण द्यावे, ही महिला काँग्रेसतर्फे आमची मागणी आहे.
आरक्षण, हां हा कायदा मागणी आहे सातारा जिल्हा महिला काँग्रेस.
विधेयक लवकर मंजूर करा.
लवकर मंजूर करा. परत परत तेहतीस.
तेहतीस टक्के महिला आरक्षण विधेयक लवकर मंजूर करा.
मंजूर करा.
त्याच पद्धतीने S C S T O B C ह्या महिलांचा भागीदारी हक्क राजकारणातील मंजूर करा.
ठीक.
आदरणीय अलकाजी लांबा तसेच ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ह्यांच्या आदेशानुसार आज न्यारी न्याय आंदोलन दिल्ली येथे आज सकाळीच दहा वाजता झालेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आमचा जिल्हा दौरा असल्यामुळे आम्ही काही जाऊ शकलो नाही. मग त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याच पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये नारी न्याय आंदोलन घेण्यास सांगितलेलं आहे. तर हे आंदोलन म्हणजे न्यारी न्याय आंदोलन हे तेहतीस टक्के महिलांसाठीचा जो कायदा संमत झाला आहे तो विधानसभा जे निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या अनुषंगाने हे विधेयक लवकरात लवकर सरकारने मंजूर करावं अशी आमची सातारा जिल्ह्याच्या वतीने मागणी आहे. त्याच पद्धतीने S T O B C आणि एस सी ह्या महिलांना देखील राजकारणामध्ये काही हक्क आहे का, त्यांचं हक्क सरकारने राजकारणामध्ये भागीदारी त्यांची द्यावी अशी आमची सातारा जिल्हा काँग्रेसच्या वतीने मागणी आहे. आणि ह्या विधानसभेच्या ज्या निवडणूक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये आमच्या ह्या ज्या वरच्या दोन मागण्या आहेत त्या देखील सरकारने मान्य कराव्यात. त्याच पद्धतीने आपण पाहतो की न्यारी न्याय यात्रा आम्ही सातारा जिल्ह्याच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये घेतलेली होती आणि अशा अनुषंगाने जे महागाई आहे, बेरोजगारी आहे, त्याच पद्धतीने नारी यौन शोषण आहे, त्याच पद्धतीने शेतकरी आत्महत्या आहेत. म्हणजे आपण पाहतो की महागाईचा उच्चांक गाठलेला आहे, सर्वसामान्यांचं कंबरटं मोडलेलं आहे, पेट्रोल डिझेलची दरवाढ झालेली आहे आणि आपल्या महिलांचा जो गॅसचा गॅस आहे तो बाराशेवर नेऊन पोहोचलेला आहे. म्हणजे सरकार गाजर दाखवते की लाडकी बहीण योजना पंधराशे खात्यावर जमा होतील, मग आतापर्यंत झालेत का? आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका म्हणजे पोकळ अशी आश्वासनं दिली जात आहेत. त्याच पद्धतीने आज मणिपूरसारखी घटना आहे, त्यामध्ये दोन महिलांची नग्न धिंड काढली आणि प्रज्वल रेवण्णासारखा खासदार महिलांवर अन्याय आणि अत्याचार करतो. त्याच पद्धतीने मला ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जेव्हा जेव्हा आपण म्हणतो की अन्याय अत्याचार होतात तर महिला आयोग काही झोपले का? महिला आयोगांनी ह्याची महिलांची दखल घेतलेली आहे का? म्हणजे महिला सातारा जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने मी सगळ्या महिलांवर जे अन्याय आणि अत्याचार झालेत सरकारने न्याय दिलाय का? आज मला सांगा, प्रत्येकाला म्हणजे ज्यांनी ज्यांनी ह्या ठिकाणी असं म्हणजे मी म्हणेन की ईडीची, सी बी आयची भीती दाखवायची आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी म्हणजे मी म्हणेन की ज्या ज्या लोकांनी जलसंपदा ह्या ठिकाणी भ्रष्टाचार केला, मग अशा लोकांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि त्यांच्यावरचे अन्याय खटले मागं घ्यायचे. मग महिलांवर जे जे अन्याय आणि अत्याचार झाले ते अन्यायाविरुद्ध सरकार वाचा का नाही फोडत आहे, त्यांना न्याय का देत नाही? मग अशा पद्धतीने ज्या ज्या महिला, मग महागाई असेल, बेरोजगारी असेल, बेरोजगारीसाठी दोन कोटी रोजगार देतो असं मोदीजींनी सांगितलं होतं, मग रोजगार भेटले का? किंवा महिलांना आमच्या रोजगार भेटले का? त्याच पद्धतीने पंधरा लाख खात्यावरती जमा करतो, मग पंधरा लाख कोणाच्या खात्यावर आलेत का? तर नाही. म्हणजे अशी पोकळ आश्वासन देऊन सरकार जे काम करतंय त्या सरकारचा आम्ही जाहीर असा निषेध करतो, व्यक्त करतो.